नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. अमरावती स्थानिक ग्रामीण गुन्हे शाखा पोलिसांनी तळेगाव दशासर या पोलीस ठाण्याच्या हद्दीत गांजा जप्त करून एक आरोपी अटक करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेला माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून ही कारवाई केली. आरोपी गणेश माणिकराव गणवीर, वयवर्ष 35, राहणार सुलतानपूर, तालुका नांदगाव खंडेश्वर असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपी गणेश गणवीर कॉलेज बॅगमध्ये राजुरा ते सुलतानपूर गावदरम्यान गांजा घेऊन जात होता. मात्र पोलीस उपनिरीक्षक मुलचंद बांभूरकर यांच्या पथकाने वेळीच त्याला ताब्यात घेतलं. सदर आरोपीकडून 2 किलो 10 ग्रॅम गांजा, एकूण 40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखेडे, तळेगाव दशासर पोलीस स्टेशनचे ठाणेदार किरण आवटे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक यांनी तपास केला आहे. Gajanan Phirge, Mumbai reporter news, Talegaon. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.